हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कोकणातील चिपळूण तालुक्यातील श्री क्षेत्र दहिवली बुद्रुक येथील ग्रामदेवता श्रीमुखौ वरदान मानाई देवीची त्रैवार्षिक समायात्रा दिनांक तेवीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान सुरू होतीये. दहिवली बुद्रुक ग्रामस्थ प्रगती मंडळ मुंबईतर्फे आयोजित या यात्रेनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच क्रीडा स्पर्धा आदींचं आयोजन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात शैक्षणिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात अग्रेसर असलेले दहिवली बुद्रुक हे गाव. या गावात जाण्यासाठी सावर्डे बस स्थानकापासून पाच किलोमीटर तसंच सावर्डे रेल्वे स्थानकापासून तीन किलोमीटर इतकं अंतर आहे. गावात जाण्यासाठी चिपळूण दहिवली एस टी सेवा तसंच दहिवली रिक्षा सेवा उपलब्ध आहे. खासगी वाहनानं थेट मंदिराजवळ जाता येतं. मंदिर परिसराचे विलोभनीय दृश्य आपलं लक्ष वेधून घेतं. डोंगराच्या सानिध्यात असल्यानं घनदाट झाडी, थंडगार आनंदी वातावरण असं निसर्गाचं वरदान गावाला लाभलंय. मंदिरात प्रवेश केल्यावर प्रसन्नता आणि मनशांती लाभते. संपूर्ण भारतात अत्यंत दुर्मिळ अशा त्रिमुखी वरदान देवीच्या आणि त्रिगुणातील मानाई देवीच्या मुखमंडळावरील रूप प्रसन्न आणि लोभसवाणं आहे. डोंगरात वसलेली शक्ती स्वरूप विंदवासिनी आदिशक्ती पुढे वरदान म्हणून प्रचलित झाली आहे. त्रिमुखी वरदान देवी भक्तांना वर देते आणि मानाई देवी ते मान्य करून पूर्णत्वास नेते. भक्तांच्या नवसाला पावणारे, मनोकामना पूर्ण करणारे असे जागृत देवस्थान असा भाविकांचा विश्वास आहे. यात्रेचे औचित्य साधून शालेय क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, व्यसनमुक्ती मार्गदर्शन, नेत्रचिकित्सा, कारणचिकित्सा, मोफत चष्मे वाटप, आरोग्य तपासणी आणि शेतीविषयक मार्गदर्शनच अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन दहिवली बुद्रुक ग्रामस्थ प्रगती मंडळ मुंबई आणि स्थानिक ग्रामस्थांच्या नियोजनाअंतर्गत तीन दिवस आयोजित करण्यात आलंय. अधिक मास असेल त्या वर्षी ही यात्रा समायात्रा पौष पौर्णिमेच्या दोन दिवस आधी सुरू होते आणि पौष पौर्णिमेला यात्रेची सांगता होते. यावर्षी तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ही यात्रा संपन्न होतीये. ऐन जातीच्या सरळ झाडाची साल काढलेल्या खोडाला लाट असं संबोधलं जातं. ही लाट साधारणपणे पन्नास फूट लांबीची असते. गावातून नाचवत ठिकठिकाणी पंचारतीचा स्वीकार करत सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं गुलालाचं उधळण करत ढोलताशा आणि सनईच्या गजरात पवित्र लाटेचे आगमन ग्रामदेवतेच्या मंदिरासमोरील प्रांगणात होतं. मंदिरासमोर पंचवीस फूट उंचीच्या सागवनाच्या कायमस्वरूपी उभ्या असलेल्या लाकडी स्तंभावर केवळ मनुष्यबळानं तोलून ही लाट बगडाच्या खोबणीत बसवली जाते. याला लाट चढणे असं म्हणतात. लाटेच्या दोन्ही टोकांना मजबूत दोरखंड बांधून पौर्णिमेच्या दिवशी ढोल सनईच्या गजरात प्रथम मानकरी आणि नंतर भक्तगणांना दोरखंडावर चढवून कायमस्वरूपी उभ्या असलेल्या खांबाभोवती गोलाकार फिरवलं जातं. समायात्रा ही दहिवली गावाची शतकानुशतके चालत असलेली एक दैदिप्यमान परंपरा आहे. तसंच गावाच्या एकात्मितेचे प्रतीक आहे. या तीन दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता दफावार थाफ मारून देवीची गुणगान गाऊन केली जाते. यात्रेच्या तिसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. हजारो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. विधियुक्त देवी उपासनेचे कार्यक्रम मानकरी, गुरव आणि ग्रामस्थांच्या देखरेखीखाली केले जातात. वरदान मानाईच्या कृपादृष्टी होण्यासाठी सर्व ग्रामस्थ देवीची मनोभावे सेवा आणि प्रार्थना करतात. देवीचा आशीर्वाद घेऊन सुविचाराचे सदाचाराचे सोने वाटून समायात्रेची सांगता केली जाते. Maharashtra News twenty फोरसाठी संजय मोहिते, कर्जत.